कार्यक्रमाचे अध्यक्ष, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे सन्मान्य अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ साहेब, कार्यक्रमाला आमच्या विनंतीला मान देऊन व्यस्त कारभार असतानाही आमच्या विनंतीला मान देऊन जे आले, महाराष्ट्राचे नेते, आमचे नेते सन्मान्य बाळासाहेब थोरात साहेब, विधान परिषदेमध्ये काँग्रेसचे नेते सन्मान्य विजय वडेट्टीवारजी, विधान परिषदेमध्ये Congress पक्षाचे गटनेते व नेते, नुकतेच ते लवकरच तिथं विरोधी पक्ष नेते होणार श्री बंटी पाटीलजी, सन्मान्य खासदार आमच्या वहिनी प्रतिभाताई धानोरकर, सन्मान्य खासदार बंतरावजी वानखडे, सन्मान्य खासदार नामदेव किरसान साहेब, सन्मान सन्मान्य खासदार आमचे आमचे भाज आमचे सन्मान्य प्रशांत पडोळेजी, माननीय आमदार सहा जिल्ह्याचे अभिजित वंजारीजी, आमच्या भगिनी यशोमतीबाई ठाकूर, रामदास मसामजी, सन् सन्मान्य आमदार संजय मेश्रामजी, आरिफ नसीम खानजी, प्रफुल्ल गुडदे पाटील साहेब, आसिफ कुरेशी, सुरेश भोरजी, रामजी मुळक, शिवराजजी मोरे, अश्विनजी बैस, आमचे सहकारी ज्यांनी ह्या सोहळा कार्यक्रम करण्यासाठी ज्यांनी पूर्ण ताकदीत खांद्याला खांदून आमचं काम केलं, या ठिकाणी आमचे निरीक्षक सन्मान्य त्या ठिकाणी रवींद्र दरेकरजी आणि आपल्या सगळ्याचे ह्या भागातील लाडके खासदार ज्यांनी प्रत्येक लोकाला त्यांच्या कर्तृत्वानं ज्यांनी उत्तर करून दिलं, आपले सगळ्याचे लाडके खासदार सन्मानकुमार शरद श्याम बर्वेजी यांच्या सगळ्याचे टाळ्या वाजवून स्वागत करू याची विनंती करतो. बंधूंनो, आपण तो दिवस अजून आठवा ज्यावेळेस आपण सगळ्यांनी श्यामकुमार बर्वे साहेबांचा आपण अर्ज दाखल केला होता. त्यावेळेस ए थांबले रे बापू, दोन मिनिट थांबले रे, माहीत लोक आहे. त्यावेळेस प्रत्येकाच्या मनामध्ये एक विचार होता की रामटेकचा खासदार आज उमेदवार म्हणून आपण श्यामकुमार बर्वेंना उमेदवारी दिली. प्रत्येक लोकांच्या मनामध्ये शंका कुशंका होती. काही लोक आमच्या प्रेमापोटी बोलत नव्हते, वर्तमानपत्र लिहायला धसत नव्हते. पण आज ज्या पद्धतीनं या या गरीबाच्या लेकरूनं त्या लोकसभेमध्ये तुमचं आमचं त्या ठिकाणं नाव त्या ठिकाणं वरती नेलं, एक नारा सुद्धा राहुल गांधीच्या तोंडामध्ये आपला नारा दिला, गत प्रे त्या ठिकाणं मत चोर गद्दी छोडवाला, त्यासाठी सुद्धा आपण श्यामकुमार बर्वेंचं टाळ्या वाजवून स्वागत करा या ठिकाणी विनंती करतो.
भारतीय जनता पार्टी दोन हजार चौदा मध्ये निवडून आली, त्यांचा मुख्य त्याच्या पंतप्रधान झाले. पण दोन हजार एकोणीस मध्ये ते लोक बैमानी निवडून आले, पुलवामा केला, त्या ठिकाणी देशभक्तीचे नारे लावले आणि कुठंतरी निवडून आणण्याचा प्रयत्न केला, पुन्हा त्या ठिकाणी त्या पंतप्रधान झाले. पण यावेळेस चारशे पार, चारशे मान्य आहे, आम्ही ते जिंकणारच. मी आजच सांगून देतो, आम्ही जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक जिंकल्या त्या ठिकाणी जमा आहे. पण आज एक आवर्जून सांगतो आपल्याला, माझ्या अगोदरच्या वक्त्यांनी सांगितलं की राहुल गांधी जे म्हणतात ते खरं होते त्या ठिकाणी. राहुल गांधींनी म्हटलं होतं, हम सत्ता लेके रहेंगे और इसी साल लेके रहेंगे. सन्मान्य आपले राष्ट्रीय नेते त्या ठिकाणी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष सन्मान्य खरगे साहेबांनी सुद्धा आपल्याला आश्वासित केलं आहे की येणाऱ्या सहा महिन्याच्या आत या भारत देशामध्ये तुम्हाला मोदीचं सरकार दिसणार नाहीये, हे तुमचं आमचं सरकार त्या ठिकाणी राहणार आहे. हा विश्वास तुम्हाला द्यायला आम्ही सगळे इथं आलेलो आहे. घाबरायचं कारण नाही, तर राहुलजींनी पहिलंच म्हटलं होतं डरो मत, त्यांनी सांगितलं डरो मत. आज तुम्हा आम्हाला सगळ्याला संघर्षाला पुढे जावं लागत आहे. कुठल्या सरपंचावर थर्टी नाईनची केस करते, कोणी ऐकत नसेल तर कोणाचा धंदा का बंद पाडते, कोणी ऐकत नसेल तर पोलीसच्या केस करते, आणि कोणी त्याच्यानंतर ऐकत नसेल तर दमदाटी देऊन त्या ठिकाणी घाबरायचा प्रयत्न करते. त्यांना एकच सांगायचं, या भारत देशामध्ये दमदाटीनं कधी कोणी मानला नाही. अरे दमदाटी करत राहिला तर ब्रिटिशांना अर्ध्या रात्री हा देश सोडून जावं लागला, त्या ठिकाणी ठिकाणा त्या ठिकाणी लागलं नाही. एक जरांगे एक जरांगे मुंबईत काय घुसला तर तुमचं त्या ठिकाणी त्या ठिकाणी थाट होऊन गेली. आणि ज्यावेळेस ज्यावेळेस हा सामान्य माणूस ज्यावेळेस उभा होऊन जाईल तर तुम्हाला त्या ठिकाणी रस्ताही मिळणार नाही. पण आज मी या nagpur जिल्ह्यातल्या कानाकोपऱ्यातल्या आल्या प्रत्येक काँग्रेसच्या कार्यकर्त्याला एकच विनंती करणार त्या ठिकाणी, डरो मत, काही बिघडत नाही त्या ठिकाणी, काही बिघडत नाही. हा दिवस हा दिवस सुनील केदार तुम्हाला विश्वास देतो, तो दिवस तुम्हाला जिल्ह्यामध्ये नक्की दाखवेल की ज्यावेळेस हे भारतीय जनता पार्टीचे माजलेले लोक तुमच्या दारामध्ये उभे नाही करणार तर तोपर्यंत सुनील केदार स्वस्थ बसणार नाही, असा विश्वास तुम्हाला त्या ठिकाणी देतो. आणि या भारतीय जनता पार्टीच्या सत्तेपुढे जे अधिकारी जे अधिकारी त्या ठिकाणी गुलामगिरी करून आलेले आहे, ते पोलीसवाले असो की कलेक्टर nagpur असो, त्या लोकांना सुद्धा तुमच्या दरबारामध्ये त्या ठिकाणी मुजरे लावा लावील असा विश्वास त्या ठिकाणी आहोत त्या ठिकाणी. कारण आपल्या राहुल गांधींनी सांगितलेलं आहे, की निवडणूक आयोगाच्या आयुक्ताला सांगितलंय, तू किती मोठा माणूस असेल, तू किती काय केला तर तुला सुद्धा कारवाईच्या पुढं जावं लागेल. आणि तुम्ही सगळ्या आजच्या कानाकोपऱ्यातून भर पावसामध्ये तुम्ही आलात. आज गणपतीचं सगळी त्या ठिकाणी वेगवेगळे कार्यक्रम आहे याची कल्पना आम्हाला आहे, पण पावसामध्ये एक माणूस थांबला नाही. कानाकोपऱ्यातून आला त्या ठिकाणी आणि कानाकोपऱ्यातून आणून तुम्ही या जिल्ह्यातली काँग्रेसची काय ताकद आहे आणि काँग्रेसची काय निष्ठा आहे, आमच्या महिला वर्गाला सुद्धा त्या ठिकाणी पाच पाच तास पासून बसलेल्या त्या सुद्धा आल्या. कोणाच्या घरी गणपतीच्या आरती असतील, कोणाच्या घरी गणपतीचा प्रसाद असेल, पण त्या सगळ्या इथं आला, त्याबद्दल मनापासून तुमचंही कौतुक करतो. आणि आज आज सुनील केदार आपल्याला विश्वास बंधूंनो, हा दिवस दूर नाही, दोन हजार सव्वीस यांना पाहू देणार नाही. आणि दोन हजार पंचवीस मध्ये त्या ठिकाणी तुम्हाला लोक तुम्ही म्हणाल ते वारं या nagpur जिल्ह्यामध्ये चालण्यासाठी आपण परिस्थिती निर्माण करून टाकू. त्या सगळ्यांना माझा निरोप पोचवून द्या kamathi पासून. तुझ्यामध्ये जेवढी ताकद असेल तेवढी तेवढी उभी करून टाक. पण या सुनील केदार याच्यानंतर जोपर्यंत तुझे मुजरेवाले आणि तू तुला धराशायी करणार नाही तोपर्यंत ना सोएंगे ना सोने देंगे, अशा प्रकारची भूमिका घेऊन आपण आज जातो आणि त्या गणरायाच्या चरणी नतमस्तक होऊन त्याला आशीर्वाद मागतो आणि पुनश्च सांगतो की संविधान सांभाळण्याचं काम एक विशिष्ट समाजाचं नाही, सविस्तर सामान्य काम आम्हा शेतकऱ्यांचं आहे, आम्हा बहुजनांचं आहे, आमचा महिला वर्गाचा आहे, आमचं तरुणांचं आहे. हे आवर्जून त्या ठिकाणी लक्षात ठेवावं एवढीच विनंती करतो आणि आपल्या शब्दाला विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.